झाले काकू काम? हां, कामं काय दिवसभर कामच राहते. कधी झाडू लावा तर कधी भांडे घासा तर कधी लेकराले पहा, दिवसभर कामच पुरते ना. कामं कधी होते काय? एक आणि एक काम लागलंच राहते. हो ते तर आहे म्हणा, हात काही रिकामा राहत नाही. आपण जेव्हा झोपतो तेव्हाच हात रिकामा राहते, नाही तर काय मग. अम्मा शांता मावशी, आज फुरसत भेटली वाटते बसाले. नाही हो, फुरसत नाही भेटली, गमून नाही राहिलं मला घरी. काल बाबा गेले तर कसं तरी वाटून राहिलं मले, तर म्हटलं चला बा इकडे बसाले जाऊ म्हटलं प्रीतीच्या घरी. प्रीती बरी आहे ना गोष्टी सांगाले? हा काय काकू, मी गोष्टी सांगतो म्हणून आल्या नाही माझ्या घरी बसाले. हो हो, तू बरी आहे ना गोष्टी सांगाले. <laughs> हा काय चांगलं आहे बा, येत जा मग, मनोरंजन होते तुमचंही मनोरंजन होते आणि माही मनोरंजन होते तुमच्या बरोबर. हो ना. ये ना रुपा, बस ना, कुठं चालली इकडे? कुठं नाही हो मावशी, इथं दिसल्या तुम्ही तर मी म्हटलं लय दिवसाबाद आली बा म्हटलं शांता मावशी बसाले, चाली मी तुम्हाला पाहून. असं असं हो, तेच म्हटलं कायची मीटिंग चालू आहे म्हटलं दोघी जणीची, म्हणून आली मी. कुठं जावाचा की प्लॅन करत असन तर मला घेऊन जा म्हटलं तुमच्या संग. <laughs> पैसा पाणी पाहिजे ना हो रुपा घुमाले, जवळ तर पैसा नाही आहे आणि कोणी फुकट घुमन काय आपल्याला बिना पैशानं. हो काकू, पण करजा ना कुठं जावाची प्लॅनिंग, मस्त घुमाले की जाऊ. मी काय म्हणतो काकू, लय दिवस झाले शेगावले नाही गेलो तर चाल जा काय? पाहू ना प्रीती, आता म्हणून तर नाही ठेवा, सध्या पैसे नाही आहे जवळ, पण पाहू काले मग. हो मावशी, चाल जा ना जाऊ, लय दिवस झाले गेलो नाही आपण. हा मस्त बाया बाया जाऊ लेकाले. हा एक दिवस जाऊ, रात्री मुक्काम करू आणि दुसऱ्या दिवशी वापस ट्रेननं चाललं जाऊ आपण. बरं ठीक आहे ना, विचार करतो मी आणि सांगतो तुम्हाला, पण जाऊ लेकाले मग ह्या महिन्याच्या एंडिंगला जाऊ मग, आता सध्या काही पैसे नाही आहे बा. बरं ठीक आहे ना, चाललं जाऊ मग, आता तुम्ही म्हणूनच राहिले तर. आणि खरंच लय दिवस झाले गेलो नाही, जाऊ लेकाले मग. हो मावशी, तोपर्यंत आपण सगळेले सांगून देऊ, त्याही त्या हिशोबानं तयारीत राहते, पैसे वैसे जमा करून ठेवून. हो तोपर्यंत होऊनच जाते ना, कामाला गिमाले जातो, इकडचे तिकडले होके आले तर होऊनच जाते एक दोन हप्त्यात पैसे जमा. हो आणि जास्त कायले पैसे लागते काकू, ट्रेननं जाऊ तर जास्त तिकीट नाही आहे ट्रेनची, कमीच असन. हो पण तिथं नाही लागत काय काही घेवा गिवाले सामान सुमान तर पाहिजेच जवळ 1000-2000. हो ना मावशी, 2,000 जवळ पाहिजे आणि आपल्या तिकटी पाणीचे पैसे 3000 पाहिजे. 3000त घुमणं फिरणं होऊन जाते आपल्या स्वस्तात स्वस्त. हो आपल्या परिस्थितीनुसार 3000त होऊन जाते. जाऊ मग मावशी, खरं सांगतो पक्क्यात जाऊ लेकाले ह्या महिन्यात. हो हो जाऊ ना जाऊ. चला बाप्पा घरी जातो, लय वेळची आली मी तिकडेच बसली. तिकडे बबिता काय करते ना काय नाही म्हणत असन, आई लय वेळची गेली तर अजून आलीच नाही. बरं ठीक आहे काकू, या मग. हो हो, आता ते लक्ष्मी कामं करू देते नाही करू देत, तिलाही पाहा लागते, कामही करा लागते. आणि मी इकडे येऊन बसली, तिलाही नाही आणलं संग, नाही तर बसली असती अजून घंटाभर.
आणत जा ना तर काकू मग तिला तुमच्या संग, हा घुमत फिरत आणत जा, तिची ओळखी होते. नाही तर ते काय ओळखत नाही काय? ओळखते ना तुम्हाला? हो ओळखते म्हणा, पण इकडे तुमच्या संग येईन तर तिला चांगलं वाटन. घरातल्या घरात बी लेकरं चिडचिड करते ना. हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले, आणा लागन तिलाही. बसा मग तुम्ही, येतो मी. असं असं आहे काय? मी आली तर शांता मावशी घरी जाते नाही, बिनफालतू आली मग मी. नाही हो तसं नाही आहे, आता लय वेळ झाला ना, आता जातो तिकडे, लक्ष्मी कामं नसन करू देत तिले त्याच्यानं. बरं धारा, बोर झालं म्हटलं मी दोनच दिवसात, बोर वाटून राहिलं मले, कोणी बोलायला नाही आहे, कोणी बसायला नाही आहे, गमून नाही राहिलं. जातो म्हटलं मी आज गावाले. असं तर आम्ही कोण होय मग? आ आम्ही जनावर होय काय? <laughs> नाही नाही दारा, तसं म्हटलं काय मी तुम्ही जनावर होय म्हणून? आ माई गोष्ट करून राहिलो मी, गमून नाही राहिलं म्हटलं मले. आता इथं कोणी आहे नाही ना बसा उठाले माया बरोबरीचे, कोणाच्या घरी जाऊन बसन मी, त्याच्यानं होय. हा काय तर हे आहे ना दोघ जण, याच्या संग खेळत जा, याच्या संग बोलत जा. हा यायले बोलणं शिकवा ना, यायले कधी शिकवान? यायले तर आलं पाहिजे बोलता. शिकता शिकता शिकन ते, आता एवढ्या लवकर बोलणं शिकन काय? <laughs> बोलणं शिकायच्या पहिले त्याले मम्मी पापा तर शिकव. आ दादा, आजी, आजोबा, काका, मामा हे शिकव फक्त त्याले, मग आपोआप शिकते ते बोलणं. हो शिकवन ना. तर आज खरंच चालले काय म्हटलं गावाले? हो चाललं जातो म्हटलं गावाले, दिवसभर काय टाइमपासच होते, इथं बसा तिथं बसा, झोपा उठा, आणि त्याच्यातल्या त्याच्यात तर गमून नाही राहिलं, त्याच्यानं म्हटलं चालला जातो तिकडे, कामाले चालला जाईन मी, तसे माझे कामं चालूच आहे. आणि जेव्हा तुला येवाचं राहीन गावाले तेव्हा फोन लावजो, घेवाले येऊन जाईन मी. हा काय जाताच नाही गावाले तर आई बाबाले विचारून घ्या ना एक वेळा. हा आता जाऊन राहिले तर सांगून नाही जात काय? मामाजी जातो मी, मामीजी जातो मी, बोलून घ्या जावाच्या पहिले काय म्हणते तर. हो हो, जावाच्या पहिले तर भेटाच लागन, न भेटता कसा काय निघून जाईन मी? भेटतो ना, मामाजी संगही भेटतो आणि मामीजी संगही भेटतो. आई बरं झालं तू आली तर.
बोल ना बाई, काय म्हणतं?
आई आज जातो म्हणते गावाले रोहनचे पप्पा.
नाही नाही जवळ बुवा, थांबून जाणं. एवढ्या लवकर चालले काय? अजून तर कपडे लत्ते घेवायचे आहे, पाहुणचारी व्हायचं आहे, आणि तसेच जाता काय? थांबून जाता एक दोन दिवस. उद्या मस्त बाजार आहे, उद्या मस्त चिकन मटन काही खाऊ घालन ना तुम्हाला. हा थांबून जा.
नाही नाही मामीजी, चालते ना, काही नाही होत. येईन ना मी धाराले घेवाले येईन तेव्हा पाहू लेकाले.
नाही नाही जवळ बुवा, तसं चालत नाही, तुम्हाला थांबाच लागन. जास्त दिवस काही झाले नाही, 2 दिवस झाले. उद्या बाजार आहे, उद्या मस्त खाऊ पिऊ घालतो तुम्हाला आणि कपडे घेऊन देतो.
राहू द्या ना मामीजी, कपडे लत्ते काय घ्या लागते, राहू द्या राहू द्या. मागच घेतले ना तुम्ही कपडे दिवाळीले, आणखी घेता काय? राहू द्या.
हो जवई बुवा, घेतले कपडे, पण ते दिवाळीले घेतले होते. मग आता तुम्ही आले तर आता अजून घेतो.
राहू द्या ना मामीजी, काय पैसे खर्च करता, राहू द्या, कपडे गिपडे नाही घ्या लागत. आणि तुम्ही काय खाऊ पिऊ म्हणता तर येईन मी धाराले घेवाले तेव्हा पाहून घेऊ लेकाले, तेव्हा थांबन ना मी, रात्रभर थांबन. ऐकत नाही ना हो आई हे, त्याले म्हणून राहिली मी थांबून जा थांबून जा, तर नाही म्हणते, मले गमत नाही, मग मले बसा उठाले माझे मित्र नाही आहे, मग इथं थांबून काय करू मी, न असाच बसू काय, असे तसे म्हणून राहिले.
तर काय होते मग, गमत नाही तर घुमाले चाललं जाऊ इथं जवळपास कुठं. हा घरी बसल्या बसल्या नाही गमत. आता तुम्ही घरच्या बाहेर निघा तेव्हाच ओळखी होईन ना तुमची गावातल्या लोकांसंग. तुम्ही जातच नाही, त्याच्यानं तुम्हाला गमून नाही राहिलं. थोडेसे घुमत फिरत राहा तेव्हा तुम्हाला गमन.
हो ना, घराच्या बाहेर नाही जात, कोणासंग वडकी नाही करत, अन गमत नाही गमत नाही. आता काय यायच्या बरोबर काय त्याच्या मित्राला घेऊन येईन काय संग पाहून पण यायले गमाले. <laughs> माझ्या मित्राले <laughs> विचारा लागेल आता पुढच्या वेळेस. <laughs> काय दात काढता हाय ना हे दोघं जण तुम्हाला गमाले. आ याच्या संग खेळत जाणं, याच्या संग टाइमपास करत जा, कायले कोणाची गरज पडते. आ मस्त गमते दोघा संग. आता मी तर दिवसभर घरीच राहतो, मला कसं गमते मग? दिवसभर मले बोर नाही करत हे दोघं जण, परेशान होऊन जातो मी, पण असं नाही आहे का मले गमत नाही म्हणून. मले मस्त गमते, पहिले नाही गमे, पण आता हे दोघं जण झाले तेव्हापासून मस्त गमते, बोर नाही वाटत मले. ते तर बरोबर आहे, पण दिवसभर याच्या संगच बोलन तरी किती बोलन याच्या संग. मी थोडंसं बाहेर गेलो तर माइंड फ्रेश होते, म्हणून म्हटलं चाललो जातो मी गावाले, तिकडे कामाले चाललो जाईन.
थांबून जा ना जवई बुवा, आज अन उद्याच्या दिवस थांबून जा, परवा चालले जा जा मग. अजून धाराचे बाबा बोलन जाऊ कायले दिलं, जाऊ कायले दिलं, थांबवलं काऊन नाही, आम्हालेच बोलन.
बोलतो ना मामीजी, मी मामाजी संग बोलून घेतो.
घरी नाही आहे ना ते, वावरात गेले.
हा काय लवकरच गेली आज?
हो, आज वावरात मजूर आहे, त्याच्यानं लवकर जा लागलं. तर म्हटलं बुवा थांबून जा, नाही तर आणखी धाराचे बाबा मलेच बोलन काऊन नाही थांबवलं जवईले. रात्रीच म्हणे ना, म्हणे आता धारा आणि जवई बुवा आले तर कपडे लत्ते घेऊ म्हणे, तर उद्या जाईन म्हणे बा, तुम्हाला नेईन म्हणत होते कपडे घेवाले, म्हणून म्हटलं थांबून जा.
चालते ना मामीजी, राहू द्या ना कपडे लत्ते कायले घेता. राहू दे ना आई, राहू दे ना, नाही म्हणते तर राहू दे, कायले तुम्ही मागं लागली. आणि आईनं जर म्हटलं यायच्या आजीनं क बबनले कपडे नाही घेतले काय, तर म्हणन मग यायनच नाही म्हटलं म्हणन रोहनच्या बाबानं. आई तर म्हणत होती म्हणन, आणि बाबाही म्हणत होते म्हणन कपडे घेतो कपडे घेतो, तर थांबले नाही म्हणन, ये राहू द्या राहू द्या, दिवाळीलेच कपडे घेतले आता कायले घेता असे म्हणत होते म्हणन, अशी सांगन ना मी बी. चालते ना दारा, सांगून दे आईले, काही नाही होत.
नाही नाही बुवा, थांबून जा ना.
मामीजी तुम्हाला जर वाटत असन जवई बुवाले कपडे घेतलेच पाहिजे, नाही तर जवईले राग येईन, जवई बुवाले खाऊ पिऊ घातलंच पाहिजे नाही तर जवईले राग येईन, असं जर वाटत असन तुम्हाला तर तुम्ही चुकीचा विचार करता, मला राग नाही येत.
तसं नाही आहे जवई, पण आता आले तुम्ही तर मानानं कपडे घ्याच लागते आम्हाले, म्हणून म्हटलं थांबून जा.
जाऊ दे ना आई, कायले थांबवत, नाही थांबत म्हणजे तर जाऊ दे, काही मागं नको लागू. जाव चालले जा, नाही तर तुमची बस वस चुकन तिकडे. <laughs> राग आला धाराले आता, <laughs> हाकलून राहिली ना जबरदस्ती, म्हणूनच राहिले ना तुम्ही तसे, गावाले जातो गावाले जातो, जा मग जाता तर. ऐकत नाही, आई म्हणून राहिली थांबून जा थांबून जा, तर आईचा मानही नाही ठेवत.
तसं नाही आहे, येईन ना मामीजी, मी नक्की येईन, तेव्हा राहीन ना, रात्रभर राहीन मी.
बरं चाललीस काय मग जवई बुवा? तर एक काम करतो मी, पटकन खीरपुऱ्या बनवतो, जेवण करूनच जा जा.
बरं ठीक आहे ना मामीजी.
अनधारा मी काय म्हणतो, आपल्या गावातला भूषण आहे तर त्याच्याजवळ नेतो म्हटलं जवई बुवाले, अन माप घ्यायला लावून देतो नाही काय, मग उद्या ड्रेसचा कापड आणा तर टाकून देईन शिवाले.
हो आई चालते ना, घेऊन जा मग यायले आणि देऊन द्या माप.
हो अन सांगतो तशी का 4-5 दिवसात शिवून ठेव जा बा ड्रेस म्हणून.
हो आई घेऊन जा मग यायले.
चला मग जवई बुवा.
बरं ठीक आहे मामीजी, आता तुम्ही म्हणतास तर येतो मग तुमच्या संग, नाही तर म्हणत तर होतो मी राहू द्या.
चला ना आता.
बरं बरं चला मग.
येतो धारा मग लवकर.
हो आई ये मग.
भूषण दादा आहे काय घरी?
हो उमाबाई घरीच आहे ना, या ना घरात. बोला ना उमाबाई.
भूषण दादा म्हटलं जवई बुवाचा माप घेता काय? माप घेऊन घ्या म्हटलं, उद्या ड्रेसचा कापड आणून देतो. अन मी काय म्हणतो भूषण दादा, ड्रेसचा कापड आणायचा आहे सध्या, फक्त माप द्यायला आणलं जवईले, आज चालले ना ते गावाले त्याच्यानं, मग उद्या ड्रेसचा कापड भेटून जाईन तुम्हाला संध्याकाळी, चालते ना?
ठीक आहे ना बाई, काही हरकत नाही, चालते चालते, आणून द्या तुम्ही उद्या.
हो हो, तर घेऊन घ्या मग माप.
हो हो घेतो बाई मी.
जवई बुवा देऊन द्या मग माप, जातो मी घरी, ये जा मग तुम्ही.
हो हो मामीजी येतो मी आरामात, जा तुम्ही.
हो हो दादा, अन मी हे म्हणत होते 4-5 दिवसात पाहिजे म्हटलं ड्रेस शिवून.
4-5 दिवसानंच पाहिजे काय बाई? थोडंसं लेट दिलं तर नाही चालत काय?
नाही ना दादा, 4-5 दिवसातच पाहिजे, आता धारा 4-5 दिवस आहे, मग चालली ते गावाले, त्याच्यानं म्हटलं.
बरं ठीक आहे ना बाई, काही हरकत नाही, पहिले तुमचा ड्रेस काढून देईन.
बरं बरं येतो मग दादा.
हो हो.